तू निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा, विश्वाचा सातबारा तुझ्या मालकीचा, दास मी भोळा फक्त भोई पालखीचा. माझ्या लडिवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी, तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली. तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते. जगण्याला मोल येई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तूच देवा भुकेल्यास भरविते. बुद्धिशक्ती दाता भाग्य विधाता, उटी चंदन कपाळी लाविली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.